हॅलो, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. आज आहे गुरुवार आणि आज आहे पहिला मार्गशीर्ष गुरुवार. तर बहुतेक स्त्रिया ज्या लग्न झालेल्या आहेत किंवा लग्न न झालेले आहेत ते हा हे व्रत करतातच. तसं मीही करते, मी लग्नाच्या अगोदरपासूनच करते. तर पहिलं तर आम्ही सगळं साफसफाई करून घेतली आणि हळदीचं लेपन उंबऱ्याला केलं, कारण मी प्रत्येक गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी जसं जमेल तसं मी हे म्हणजे फॉलो करते आहे पहिल्यापासूनच. तर इथे उंबऱ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे मी. आणि हळदीचं लेपन मी कसं करते मी तुम्हाला सांगते. मी हळद घेते आणि त्याच्यानंतर गोमूत्र त्याच्यामध्ये मिक्स करते. मी पाण्याचा वापर करत नाही आणि त्याची एक पेस्ट बनवते. जास्त पातळही बनवत नाही, जास्त घट्टही नाही, कारण पातळ बनवल्यावरती अशी ओघळत राहते उंबऱ्यावरनं, लवकर सुकत नाही ती. त्यामुळे थोडीशी मीडियम अशीच मी पेस्ट बनवते, तुम्ही ते बघू शकत असाल. आणि जेवढं मला गोमूत्र हवं आहे तेवढं मी घेऊन ते मिक्स केलं आहे आणि त्याच्यानंतर मग मी उंबऱ्याला व्यवस्थित हाताने तू म्हणजे लावते. काही काही जण चमच्यानेही स्प्रेड करतात, पण मला ते बोटांनी स्प्रेड केलेलं जरा जास्त बरं वाटतं. म्हणजे व्यवस्थित आपल्याला जसं हवं तसं कोपऱ्यामध्ये वगैरे स्प्रेड करू शकतो. चमच्याने कसं होतं, आपण कोपऱ्यांमध्ये वगैरे स्प्रेड नाही करू शकत. व्यवस्थित उंबऱ्याला दोन्ही साईड साईडने आणि वरतून मी इथे हळदीचं लेपन जे आहे ते केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग बाकीची पूजा, जसं की दरवाजाला आंब्याचा डाळा लावणे किंवा हार लावणे. तर इथे रांगोळीही मी काढलेली आहे. आज ऑफकोर्स आज गुरुवार आहे, तर लक्ष्मीची पाऊल आणि कमळाचं फूल तर असायलाच हवं रांगोळीमध्ये. तर हा मी जो साचा आहे ना तो दिवाळीमध्ये घेतला होता लक्ष्मीपूजनाच्या दिवसासाठी. तर तो होता माझ्याकडे, दोन असे मी जोड होते माझ्याकडे, एक ट्वेंटी फाय रुपीजला काहीतरी मला मिळाले होते ते. तर मी ते गेलेलं आणि आजची पूजा सुहास म्हणजे बसवणार आहे, देवीची जी स्थापना आहे ते करणार आहेत. म्हणजे आम्ही असं ठरवलं आहे की प्रत्येक गुरुवारी एका एका सदस्याने आपण स्थापना करूया, म्हणजे सगळ्यांनाच ते एक आनंद मिळून जाईल स्थापनेचा. तर पहिला गुरुवार होता, तर सुहास जे आहे ते इथे आमचं जे टेबल आहे जिथे आम्ही पहिली देवी बसवली होती, जर त्यांनी तुम्ही बघितलं असेल नवरात्रीमध्ये, तर तिकडेच आम्ही घटही बसवतो आहे. आणि इथे लाल कलरचा जो गुलाबाच्या डिझाईनचा जो का कापड आहे, जे क आहे क्लोथ, तो इथे घातलेला आहे आणि त्याच्यावरती चौरंग ठेवून मग त्याच्यावरती कपडा घातलेला आहे. काही काही लोकं लाल कपडा जे आहे ते घालतात, जो देवाच्या देवाचं घट बसवण्याच्या आधी. आम्ही हा आमच्याकडे ही एक चुनरी होती ती आम्ही इथे वापरली. त्याच्यानंतर वरती तांदळाची जी आरास असते, म्हणजे तांदळाचं जे तांदूळ असतात जे ठेवले, मूठभर तांदूळ, त्याच्यानंतर त्याच्यावर हळद कुंकू घालून त्याच्यावर मग आम्ही आमच्याकडे कळशी आहे त्या कळशीत आम्ही घट बसवतो. तांब्यामध्ये नाही बसवत, कारण आमच्याकडे जो मुखवटा आहे तो तांब्याला म्हणजे नाही, त्याचं वजन वजनदार आहे तो आणि त्याचा वजन जे आहे ते तांब्याला नाही पेलू शकत, म्हणून कळशी आमच्याकडे आहे, त्या कळशीवरती आम्ही ते देवी बसवतो.
इथे तुम्ही म्हणत असाल की माझा असा कशा अवतार आहे, साडी नाही नेसली. काय झालं, सुहास बसवणार होते आज, त्याच्यामुळे म्हटलं त्यांनाच आपण सगळी तयारी करून देऊया आणि मग आपण पूजा वगैरे करू. तर त्यांना सगळी पहिली तयारी करून आम्ही दिलेली, मी आणि आईनी. जसं की मुखव मुखवटा वगैरे व्यवस्थित स्वच्छ करून देणे, कारण हा आमचा एकच मुखवटा आहे जो आम्ही तुळजापूरवरून आणलेला, तोच आम्ही आमच्या पूजेला इथे ठेवतो. आणि जसं की पाच ढा झाडांचे डहाळे वगैरे इथे ठेवून सुहासने मस्तपैकी मुखवटा नारळाला लावलेला आहे आणि व्यवस्थित पूजा केलेली आहे. मळवटही भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे देवीचा मळवट भरला आहे, कुंकू मस्तपैकी लावलेला आहे. आता ते दागिने घालतायत. दागिनेमध्ये आम्ही नॉर्मली मंगळसूत्र आणि एखादा माळ किंवा हार असं घालतो आणि नाकात नथ, कानात झुमके, असं सुंदर जसं एखाद्या स्त्रीला आपण सुवासिनी स्त्रीला जसं आपण नटवतो तसंच म्हणजे नटवलेलं आहे देवीलासुद्धा. म्हणजे देवी तर ऑलरेडी सुंदर दिसतेच, <laughs> बोलतात ना काही न घालता तो मुखवटा इतका सुंदर दिसतो आणि घातल्यावरती दागिने अजून बोलतात ना चार चांद लागतात त्याला, म्हणजे खूप छान दिसतं आणि खूप प्रसन्न वाटतं जेव्हा देवी आपण आपल्या घरात बसवतो त्यावेळेला. तर हा आमचा मुखवटा जो आहे तो आम्ही एकदाच तुळजापूरवरून आणलेला, तोच आम्ही आमच्या ह्याच्यामध्ये वापरतो. आम्ही दुसरा कुठलाही मुखवटा नाही वापरत. तर इकडे दागिने वगैरे घालून झालेले आहेत. दिवा जो आहे तो तुपाचा लावतो आम्ही गुरुवारच्या महालक्ष्मीच्या दिवशी. तुपाचा दिवा जो अखंड आपला दुसऱ्या दिवशी जो आपण जे घट हलवतो, ज्याला आपण म्हणतो आपण हे सगळं पूजा वगैरे करतो दुसऱ्या दिवशी, त्यावेळेपर्यंत हा दिवा म्हणजे तवत राहिला पाहिजे, पेटत राहिला पाहिजे, विझला नाही पाहिजे. त्यामुळे त्या प्रमाणे आम्ही त्याच्यात तूप घालत असतो. तर इकडे ही पूजा झालेली म्हणजे व्यवस्थित बसवून झालेला आहे, वेणी वगैरे घातलेली आहे देवीला, तुम्ही बघू शकता. मी ह्याच्या पुढे फोटोही अटॅच केलेला आहे की कशी दिसते देवी, तुम्ही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि हा मुखवटा तुम्हाला आवडला की नाही तेही नक्की सांगा. आता व्यवस्थित पूजा झाली, फळंही ठेवण्यात आली देवीला आणि नैवेद्यामध्ये आम्ही केलेली पुरणपोळी. पहिला गुरुवार होता तर पुरणपोळी केलेली आहे. सो साधाच जेवण केलं. ही बघा आमची देवी किती सुंदर दिसते आहे, एकदम छान प्रसन्न आणि असा साधा स्वयंपाक केलेला आहे. कटाची आमटी, पुरणपोळी, डाळ भात आणि वालाची भाजी आणि पापड. तर असा झाला पहिला गुरुवार साजरा. आता बघूया पुढचे तीन गुरुवार अजून काय काय होत आहे ते मी नक्की माझ्या ब्लॉगवरती शेअर करेनच. तर आवर्जून बघा, तुम्ही आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye and thank you for watching.